नमस्कार मित्रांनो, कुठले आपण?
नमस्कार. भोकरपाडा पनवेल.
भोकरपाड्याचे. रुस्तम आहे एक सुंदर रुस्तम ग्रुप भोकरपाडा. बघू शकता मी नंदी, हा बघा, हा नंदी आहे, सध्या फुल फॉर्मला आहे. दादा, कोण कोणाचा बैल आहे हा?
हा मग आपलाच बैल आहे, के आर निखिल ठाकूर, भोकरपाडा पनवेल.
हा, भोकरपाड्याचा.
हम्म.
आज कोणासोबत आहे पायरा?
आज रायफलची पायरा आहे, गाडी जमून आहे, आपला बैल झाकून आहे.
गाडी जमून आहे, बैल झाकून आहे का?
हा, बैल झाकून आहे आपला.
बघू शकता मित्रांनो, हा बघा सुंदर. आणि तर याच्या शर्यती किती आल्या?
शर्यती आता सध्या तर मग बैल घाटावरच पळतोय.
घाटावर पळते का?
जेव्हा आणलाय तेव्हा गुलालाच राहिला बैल जवळजवळ.
आणल्या तेव्हा तेव्हा आपल्या मुंबईमध्ये जेव्हा उतरला तेव्हा गुलालाच आहे, गुलालाच घेऊन जात आहे.
हां, बैल गुलाला घेऊन जातोय वरती. हां,
वरती बैल कोणाच्या नावाने पळते?
दुर्वा अक्षर मत्रे,
दूर
के आर आणि निखिल ठाकूर भोकरपाडा याच नावाने पळते बैल.
त्यांच्या नावाने पळते. आणि मुंबईमध्ये स्वतःच्या नावाने पळतंय.
मुंबईमध्ये आपल्या स्वतःच्याच नावाने पळते
फायनलला किती वेळ राहिलाय
बैल. तीन वेळा जर फायनल राहिला आहे आता लगातार जवळजवळ गुलाला सांगू शकत नाही एवढी गुलाला झाली आमची.
आणि किती गुलाल घेतले? बापरे, बघा मित्रांनो, हा सुंदर किती हा मी बघू शकता मित्रांनो, सुंदर हा किती गुलाल राहिला तरी मालकाला पण स्वतःला माहिती नाही.
हां, आम्हाला हार ही माहितीच नाही आजपर्यंत. <laughs>
बोला विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो. आज मोच्या अड्ड्यामध्ये कोणासोबत शर्यत शर्यत
आपला बैल लपून आहे, आपण दिलेलं आहे एक बैलाला, त्यांची शर्यत जमलेली आहे. तर बघू आता थोड्या वेळात पैसे पण भरायला गेलेले आहेत, शर्यत आपली होईल, तुम्हाला बघायला भेटेल.
होईल ना?
आणि असं चांगलं असं नियोजन केलेलं आहे आणि नियोजन आपलं वाटतं चांगलं ठरेल ना, आपली गाडी गुलालात राहील.
नियोजन कोणी केलंय?
नियोजन मी केलेलं आहे आणि दादा आपला स्वतः मालक निखिलदादा ठाकूर आणि सूरजदादा ठाकूर याही नियोजन कट केलेलं आहे.
निखिल दादा राठोडने याही नियोजन केलंय का? मित्रांनो, ही बैलाची मालकी भेटली, हिच्या नावानेच बैल पळता. पाहिजे नाव काय?
कियारा निखिल शेठ ठाकूर भोकरपाडा.
भोकरपाड्याची. कसं वाटतं तुला गुलाल घेतल्यावर सुंदरने?
खूप आनंद होतो.
खूप आनंद होता. बा, ह्या लहान वयात किती तिला शर्तींचा शौक आहे, तिच्या नावाने पळतोय ना बैल. तुझ्या लावणी किती बैल आहेत
सुंदर राणा दुश्मन शंभू.
आणि तुझ्या आवडीचा बैल कुठला?
सुंदर.
सुंदर आहे. बघ हा मित्रांनो, हा बैल आहे तिच्या आवडीचा.